अंबाजोगाई शहरातील सार्वजनिक बांधकाम विभागात 76वा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं ध्वजारोहण अंबाजोगाई येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता जी. पी. स्वामी यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रारंभी महात्मा गांधी, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीला कार्यकारी अभियंता जी. पी. स्वामी व उपकार्यकारी अभियंता दिलीप बदने यांनी पुष्पहार अर्पण केला. 76व्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं ध्वजारोहण कार्यकारी अभियंता स्वामी यांच्या हस्ते करण्यात आलं. ध्वजारोहणानंतर स्वामी यांनी उपस्थितांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी उपकार्यकारी अभियंता दिलीप बदने, कनिष्ठ अभियंता गोविंद शेळके, शासकीय ठेकेदार सुदर्शन अप्पा काळे, वंदे मातरम सेनेचे प्रदेशाध्यक्ष दिलीप जोशी, रिपाईचे दीपक भाऊ कांबळे, काँग्रेस नेते संजय वाघमारे, मनसेचे सुनील जगताप, राजू होट्टे, सोनवणे, जाधव, इंजिनियर अनिरुद्ध लंगे, विनोद गुरव, ढोले, कांबळे, शेख जावेद भाई यांच्यासह इतर कर्मचारी, अधिकारी व ठेकेदार मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वार्ता युट्यूब न्यूज करिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.